Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर स्कूल व्हॅनवाले काका रंगले रंगपंचमीच्या उत्साहात, मुलांच्या जबाबदारीसोबत लुटला सणाचा आनंद. शहरभर रंगाचा जल्लोष आणि आनंदाची उधळण करणाऱ्या रंगपंचमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मात्र शाळकरी विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या स्कूल व्हॅन चालकांसाठी हा दिवसही नेहमीसारखाच धावपळीचा असतो. सकाळपासूनच विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचविण्याची आणि घरी आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. त्यामुळे सण साजरा करण्यासाठी त्यांना फारसा वेळ मिळत नाही. मात्र यंदाची रंगपंचमी सातपूर कॉलनीतील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या स्कूल व्हॅ स्कूल व्हॅन चालकांसाठी विशेष ठरली. या व्हॅन चालकांनी एकत्र येत रंगांची उधळण करत मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी केली. विशेष म्हणजे त्यांच्यासोबत व्हॅनमधील चिमुकले विद्यार्थीही रंग खेळण्यात दंग झाले. काकांसोबत रंगांच्या साक्षीने त्यांनी हा आनंदाचा क्षण साजरा केला. यावेळी व्हॅन चालकांनी एकमेकांना रंग लावत आनंद व्यक्त केला. रोजच्या धावपळीच्या कामातून थोडा वेळ काढून सण साजरा करताना वेगळीच मजा येते, असे एका व्हॅन चालकाने सांगितले. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून या काकांचाही आनंद द्विगुणित झाला. या अनो अनोख्या साजऱ्या झालेल्या रंगपंचमीची परिसरात चांगलीच चर्चा रंगली असून व्हॅन चालकांच्या या उत्साही सोहळ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.